जातीमध्ये धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम भाजपतर्फे केलं जाते. ई व्ही एमचा घोटाळा घोटाळा नाही तर महाघोटाळा झाला, त्यामुळे ह्या मागच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे चित्र आहे आज विरोधक जास्त दिसतात आणि काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीची जी लोकं कमी दिसतात त्याला कारण ते आहे. काँग्रेसमध्ये कोणती डावपेच आखली जात नाही. काँग्रेस भाजपपेक्षा कशी सर्वश्रेष्ठ आहे हे लोकांमध्ये जनतेमध्ये दाखवण्यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्र आलो. आपल्याला माहिती असेल पूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण बघत असेल राहुल गांधी जे आहेत पूर्ण देशभर काम करत आहेत. आमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष बांधणीची, संघटना बळकटीचे हे सर्व एकत्र लोकांना आणण्याचे आणि काँग्रेस भाजपपेक्षा कशी सर्वश्रेष्ठ आहे हे लोकांमध्ये जनतेमध्ये दाखवण्यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्र आलो. आपल्याला माहिती असेल हा श्रीवर्धन जो मतदारसंघ आहे हा शंभर टक्के काँग्रेसचाच बालेकिल्ला. आज देखील जी सभा झाली, आढावा बैठक झाली आणि स्नेह मेळावा झाला त्याच्यामध्ये शेकडोनी लोकं आज इथे आलेली होती. आपण जर बघितलं तर स्त्रियांची संख्या जास्त होती, पुरुष पण होतेच पण स्त्रिया जास्ती आल्या. स्त्रिया का आल्या तर एकंदरीत जे राजकारण किंवा ज्या पद्धतीचं देशामध्ये राजकारण केलं जाते फक्त हिंदू मुस्लिम आणि जे खरोखर प्रमुख मुद्दे आहेत जसे शिक्षणाचे मुद्दे असतील, रोजगाराचे असतील, तुमचे पाण्याचे असतील किंवा इतर महत्त्वाचे जे मुद्दे आरोग्याचे असतील ह्यांना बगल दिली जाते आणि फक्त चुकीच्या गोष्टी पुढे आणून हिंदू मुस्लिम एवढंच किंवा जातीमध्ये धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम भाजपतर्फे केलं जाते ते थांबवण्यासाठी. आणि आपल्याला आता माहिती असेल आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जातीय जनगणना आम्ही करूनच घेणार हे लोकसभेमध्ये जाहीर केलं होतं. त्यावेळेला त्यांची खिल्ली उडवली, त्यांना नको नको ते बोललं गेलं. परंतु थोड्याच दिवसांपूर्वी आपल्याला माहिती असेल तर मोदी सरकारला हे जातीगणना करणार हे त्यांना घोषित करावं लागलं. सांगण्याचं उद्दिष्ट काय, मागे जे तीन शेतकऱ्यांसाठी काळे कायदे आणले होते ज्याचा कडाडून विरोध राहुलजी गांधींनी केलेला, त्यावेळेला देखील त्यांच्या विरुद्ध बरंच काय केलं गेलं, परंतु ते तिन्ही काळे कायदे जे अडाणी आणि अंबानीसाठी जे केले जात होते ते देखील कायदे रद्द करण्याची वेळ आमच्या राहुल गांधींनी आणली. आपल्याला माहिती आहे बघा, गांधीजींनी, नेहरूजींनी किंवा इतर जे देशासाठी जे देशभक्त होते ज्यांनी इंग्रजांना पळवले तर त्यांना ह्या भाजपाला हटवणं किंवा भाजपासोबत जी चुकीची लोकं आहेत त्यांना बाजूला करणं काय फार अवघड नाही. आणि त्याच्यासाठीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच पद्धतीने रायगड जिल्ह्यामध्ये देखील ही सर्व जी हे आहे ती चालू आहे. आणि त्याच पद्धतीने आमचे निरीक्षक आले होते, आज श्रीवर्धनमध्ये येऊन गेले, त्यांनी इथे लोकांना मार्गदर्शन पण केलं आणि पूर्ण जिल्ह्याचा त्यांचा दौरा चालू आहे. आज आता इथून ते मुरुडला आणि मुरुडहून alibag ला गेलेले आहेत.
आगामी काळात कशी रणनीती असणार आहे, काय कशा पद्धतीचे डावपेच असतील आणि सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी एकूणच खासदार असेल, किंवा विधानसभा असेल किंवा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस आपला पाया कसा भक्कम करेल?
आपल्याला माहिती आहे बघा, काँग्रेस पक्षामध्ये जी लोकं काम करतात ती एका विचारधारेवर काम करत असतात आणि गोरगरिबांचं भलं व्हावं या उद्देशाने काम करतात. त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये कोणती डावपेच आखले जात नाही, जनतेसाठी जास्तीत जास्त काम केलं जातं. राहिला मुद्दा येणाऱ्या निवडणुकांचा, त्याच्या स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत, ज्यात पंचायती असेल, नगरपालिका असेल, त्या त्या ठिकाणी जे जे आमचे ठीक आहे, आम्ही शंभर टक्के काँग्रेस स्वबळावर लढणारच आहोत, परंतु काही ठिकाणी एखादा जर मित्रपक्ष त्याला गरज असेल आणि ते जर म्हटले काँग्रेससोबत या, तर काँग्रेस त्यावेळेला सर्व जे नेते आहेत ते विचार करतील. दुसरं आणखीन राहिला विषय, आपण जे म्हटलेत की बाबा आमदार असतील किंवा खासदार असतील, काही लोक आता ह्या ह्याच्या आधीच्या इलेक्शनमध्ये निवडून आले. आपल्याला पण माहिती आहे, महाराष्ट्राला संपूर्ण आणि पूर्ण देशाला माहिती आहे की जो ई व्ही एमचा घोटाळा, घोटाळा नाही तर महाघोटाळा झाला, त्यामुळे ह्या मागच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे चित्र आहे आज विरोधक जास्त दिसतात आणि काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीची जी लोकं कमी दिसतात त्याला कारण ते आहे. परंतु मी तुम्हाला आज सांगतो, ह्याच व्यासपीठावर आज सांगतो, भले ठीक आहे मागच्या वेळेला काही झालं असेल, पण ह्याच्या पुढे रायगड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आमदार आणि रायगडचा खासदार देखील काँग्रेस पक्षाचा होईल, हे देखील मी आज आपल्याला सांगतो.